नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये स्वागत करतो. आज आपण दलित पॅंथरचे जिल्हाध्यक्ष संभाजी पंचांगे या ठिकाणी या उपोषणाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे उपोषण चालू आहे. गेल्या दिवसापूर्वी त्यांनी या ठिकाणी 2 महिने उपोषण केलं होतं. त्यांना आश्वासन देऊन जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी उपोषण उठवलं होतं. अशोकराव चौधरी बोरी यांना गट क्रमांक 444 मधील गायरान जमीन हडप करून मारहाण केल्याबद्दल सदर आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि हडप केलेल्या गायरान जमिनीची चौकशी करून न्याय मिळावा यासाठी या ठिकाणी ज्ञानबा नागो इंगोले आणि सरुबाई नागोले यांचं हे आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. 6 दिवस झालेत आमरण उपोषणाला. यापूर्वी त्यांनी 2 महिन्या या ठिकाणी आमरण उपोषण केलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी कार्यकर्ते भेट देण्यासाठी आलेले आहेत आणि आपण पाहत आहात की या ठिकाणी दलित पॅंथरचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिवर्तन पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि त्यांची टीम, भारतीय दलित पॅंथरची टीम या ठिकाणी या उपोषणाला भेट देण्यासाठी आलेली आहे. आपण जाणून घेऊया की नेमकी या माणसावर जो गायरान त्यांनी केलं होतं आणि त्यांना न्याय मिळत नाही ही फार मोठी खंत आहे. त्यांना सदोदित या ठिकाणी आंदोलन करावं लागते. गरीब माणसं या ठिकाणी न्यायाच्या भूमिकेसाठी आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांना न्याय कधी मिळेल हा राज्य शासनाला आमचा प्रश्न आहे. Parbhani Newsच्या वतीनं आम्ही या ठिकाणच्या काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या मुलाखती घेणार आहोत. काय सांगतात ते बघूया.
30 वर्षापासून बोरीतील गायरान भरती करत असताना आमचे ज्ञानबा इंगोले आणि त्यांची पत्नी सरुबाई इंगोले हे कुटुंब त्या बोरी गावामध्ये वास्तव्यात असून सदर गायरान हे स्वतः करत असताना चौधरी नावाच्या माणसाने त्यांचं ते गायरान हडप केलेलं आहे दादागिरीच्या बळावर. तर ही दादागिरी दलित पॅंथर कदापि खपवून घेणार नाही आणि त्या चौधरीवर कायद्यानुसार कारवाई होऊन ह्या गरीब कुटुंबाचं गायरान त्यांना परत मिळायला पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत आणि शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी अशी मी कलेक्टर साहेबांना विनंती करत आहे. नक्कीच ते त्यांचं गायरान त्यांना परत करून न्याय देतील अशी माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद.
अगोदर तर लाज वाटते. वय इंगोले बाबाचं वय 75 आहे. याच्या अगोदर हे 35 दिवस बसले, त्याच्यानंतर 10 दिवस बसले आणि मला वाटतं आता 10 दिवस झालं बसले. हे प्रशासन एक गरीब माणसाचे जमीन हडपण्यासाठी एका माणसाला बसावं लागते, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. याच्या अगोदर बी बसले आणि पण हे हे भूमाफिया, ह्या भूमाफियाला जे प्लॉटिंग काढून विकत आहेत त्यांच्या कुटुंबाचा सहारा ती शेती आहे. त्या शेतीला हडपण्याचे काम हे करत आहात, हे अतिशय वाईट आहे, चुकीचं आहे आणि आम्ही दलित पॅंथरच्या वतीनं हे खपून घेणार नाहीत. आणि प्रशासनानं अगर नाही दखल घेतली तर बांगड्या फेकून आंदोलन करू आम्ही त्यांच्या अंगावर की तुम्ही बांगड्या भरा.
धन्यवाद. तुम्ही सांग.
राव सूर्यवंशी, परभणी जिल्हा अध्यक्ष. माझा पक्ष आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्ष. या संघटनेचा मी जिल्हाध्यक्ष असून मी ह्या ज्या आंदोलनच्या ठिकाणी आलेलो आहे, इथं जे इंगोले बाबा जे बसलेले आहेत आंदोलनासाठी, ज्या बिचाऱ्यांचं जीवन म्हणजे मिळकत ज्याला म्हणतात की तुम्ही शेती मिळकत म्हणजे जे गायरान त्यांनी बिचाऱ्यांनी पकडली होती, त्याच्यावर जीवन आपला उदरनिर्वाह करत होते. त्याच ठिकाणी जो कोणी आहे चौधरी नावाचा व्यक्ती, त्यांनी कब्जा केलेला आहे आणि ह्याला फक्त सपोर्ट जे आहे हे मनुवादी सरकार आहे. हे मनुवादी सरकार जो आहे तो गरिबाला न्याय न देण्याचा काम करत आहे. हे प्रत्येक ठिकाणी हेच चाललेलं आहे. तर आमची एवढीच त्या सरकारला विनंती आहे की बाबा रे, गरिबांना न्याय द्या. न्याय जर तुम्ही नसाल येईल तर पुढील तुम्हाला येणारा दिवस खूप वाईट येऊ शकतो, हे आमच्या पक्षाकडून तुम्हाला चेतावणी देत आहे. आता एवढंच माझ्या अध्यक्षाच्या आदेशानुसार तुम्हाला चेतावणी देत आहे. पुढील पाऊल तुम्ही कसे उचलायचे ते बघून घ्या. एवढंच.
गायरान जमीनधारक ज्ञानबा इंगोले हे न्याय हक्कासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. बोरी येथील जे राजकीय क्षेत्रात काम करणारे चौधरी, त्यांचं वर्चस्व त्या बोरी गावामध्ये आहे. ते सभापतीसुद्धा होते, परंतु या गरिबाची जमीन त्यांनी गायरानधारक त्या ठिकाणी अतिक्रमण केलेली जमीन त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतलेली आहे आणि या गरीब पोटभरू माणसाला त्या ठिकाणी वंचित ठेवलेलं आहे. या गरिबाला ज्ञानबा इंगोले यांना कधी न्याय मिळेल? Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.